मुरबाड बस स्टेशनच्या बाजूला येणार नाही म्हणजे एकदम गोलीगत धोका, असे बघतायत की कोणाला. आता आपण आहोत मुंबई नाशिक हायवेला आणि हा रूट जातो त्र्यंबकेश्वरला. मित्र, त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत. ओके, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि वाजलेत सकाळचे 6:30 आणि मी निघालोय राईडला. राईड आहे त्र्यंबकेश्वरची. तर चला भेटूया मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये. तर मित्रांनो, असा आहे आपला सेटअप बाईकचा. बॅग घेतले, फक्त टँक बॅगच घेतले, बाकी काय घेतलेलं नाही आहे. तर चला निघूया. तर मित्रांनो, मॅप लावतोय. शापूर, कसारा, इगतपुरी, काहीतरी 128 किलोमीटर दाखवतोय. स्टार्ट. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता निघालोय. <laughs> पहिलाच माझा मोटो ब्लॉग आहे, त्यामुळे याच्यामध्ये नेमका काय बोलायचं असतं हे मला काय माहीत नाही. तरी पण मी जे काय बोलाल ते माझ्या मनात नसेल, कारण का आपण कधी मोटो ब्लॉगिंग केलेली नाही आहे, त्यामुळे काय आपण असं काही स्क्रिप्ट बिप्ट लिहिली नाही का असंच बोलायचं नाही, हे बोलायचं आहे, आपल्याला वाटेल ते बोलायचं. कारण का एडिट करणारा पण मीच आहे आणि व्हिडिओ टाकणारा पण मीच आहे. <laughs> तर मित्रांनो, आत्ता मी आहे मुरबाड बस स्टेशनच्या बाजूला आणि इथून पुढून आपल्याला राईड घ्यायचे, जो की जातो शापूरला आणि शापूरवरनं मुंबई नाशिक हायवे पकडून आपल्याला त्या रस्त्याने जायचं आहे. गाडी गाडी गाडी, सकाळ सकाळ मुरबाडची सकाळ. तर मित्रांनो, या राईडला मी सोलो निघालोय, कारण का मागच्या आठवड्यामध्ये मी एका माझ्या फ्रेंडला विचारला होता. मागच्या आठवड्या म्हणजे सोमवारपासूनच त्याला मी विचारत होतो, येशील का रे, येशील का? तर तो मला येईल येईल म्हणाला आणि नेमका शनिवार आला आणि तो बोलतो मी येणार नाही, म्हणजे एकदम गोलीगत धोका. <laughs> नंतर बोललो जाऊ दे, मी एकटाच जाईल, कारण का तसं पण मोस्टली राईड मी एकटाच करतो, आपल्याला जोडची गरज नाही. आणि सोलो राईड करायची पण एक वेगळीच मजा असते, भरपूर असे अनुभव येतात आणि इथे आपण आपल्या मर्जीचे मालक असतो, आपल्याला पाहिजे तिथे थांबा, पाहिजे तिथे निघा, <laughs> पाहिजे तिथून निघा. त्यामुळे सोलो राईड करायला मजा येते. तर मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडला असेल की मुरबाड नेमका कुठे आहे. तर मुरबाड हा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि माळशेज घाट जो रोड आहे त्या रोडच्या बाजूलाच आपला मुरबाड तालुका आहे. आता जे माझे फेसबुक आणि इंस्टाग्रामवरचे जे फ्रेंड आहेत त्यांना तर माहीत असेल, पण जे असे रँडमली व्हिडिओला क्लिक करून येतील या थंबनेल बघून त्र्यंबकेश्वरचा, त्यांच्यासाठी मी हे सांगतोय की मुरबाड ठाणे जिल्ह्यामध्ये माळशेज रोडला आहे, कल्याणच्या थोडा पुढे. तर मित्रांनो, आता आपण आहोत काळू रिव्हरवरती. हा आहे काळू नदीचा पूल, नवीन बनवलाय. वा, मस्त वाटतो. याच्या अगोदर एक पूल होता वाटते तिकडे त्या साईडला, नाही इथेच होता, पण त्याला डिस्ट्रॉय केला आणि आता हा बांधलाय. आणि असा मस्तपैकी सूर्यदेव इकडे आणि आपण इकडे. <laughs> तर मित्रांनो, ही बाईक कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, पण का पडेल <laughs> तरी पण मी सांगतो. तर ही आहे Hero xplus pro edition 200 cc. तर मित्रांनो बघा जरा, तर मित्रांनो एक मिनी ब्रेक घेतलेला, एकदम छोटासा ब्रेक होता, समजून जा कुठला ब्रेक होता. <laughs> आणि अशी आहे आपली bike Hero xplus pro edition. कशी दिसते? चला, आणि पुढे दिसतोय तो आहे I think समृद्धी महामार्ग, ज्याचं काम सध्या सुरू आहे असं मला वाटतोय, समृद्धीच आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आता शहापूरला पोहोचलोय आणि समोर तुम्ही पाहू शकता शहापूर मुंबई नाशिक हायवे दिसतोय आणि त्या हायवेला आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे. शहापूरला, मुरबाडवरनं शहापूरला येताना जो रोड होता त्याची कंडिशन अतिशय खराब आहे, त्यामुळं भरपूर टाईम गेला यायला. रोडचं काम चालू आहे, होईल तेव्हा काय सांगता येत नाही तरी. आणि जो बनवला आहे त्याच्यात पण खड्डे आहेत. जो आता नवीन असे कुठे कुठे पॅच बनवले आहेत सिमेंटचा, सिमेंट कॉन्क्रीट केला आहे, त्याच्यामध्ये पण खड्डे आहेत. पुढून आपल्याला राईट घ्यायचे जो की जातो आणि माझ्यावरती पाहू शकता हा आहे मुंबई नाशिक हायवे आणि इथून आपल्याला घ्यायचे राईट. ओके, तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत मुंबई नाशिक हायवेला आणि इथून अजून आपल्याला काहीतरी 95 किलोमीटर दाखवतोय त्र्यंबकेश्वर. मित्रांनो, एका मागोमाग अशी ट्रकवाल्यांची जुगलबंदी लागली आणि मी त्या साईडने टाकली असती तर गेलो असतो I think. Suryadev बरोबर <laughs> आपल्या डोळ्यांवरती झालेत, त्यामुळं पुढं या रस्त्याचा रिफ्लेक्शन असा पडतोय ना डोळ्यांमध्ये, हे डोळे झाकून झाकून चालवायला लागते. आणि आत्ता आपण आहोत कसारा घाटाच्या पायथ्याशी. आता इथून मला वाटते घाट चालू होईल. मगातपासून बघतोय मित्रांनो, मागून अशी <laughs> ट्रॅफिक, बोला अचानक एवढी ट्रॅफिक इथं झाली कशी काय बघतोय तर मेंढरांमुळे ट्रॅफिक. मित्रांनो, आज संडे आहे ना, तर या रस्त्याला जरा असे रायडर भेटतायत भरपूर. माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता भरपूर असे हॉटेल्स आणि स्टॉल आहेत जिथे आपण नाश्ता करू शकतो. पण नको, माझा विचार चालला आहे डायरेक्ट आपण मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि येतानाच नाश्ता करायला थांबूया, काहीतरी खाऊया. कारण का जेवढा आपण लेट करू तेवढी तिथे आपल्याला गर्दी मिळेल. आणि आज संडे, त्यामुळे मंदिरामध्ये गर्दी असणार त्र्यंबकेश्वरच्या, म्हणून नको, येतानाच खाऊया काहीतरी. आता मला असं वाटतंय की एक थोडासा ब्रेक घ्यावा 5 मिनटं घाट चढून झाल्यावरती. ए वा, एकदम शार्प टर्न. <laughs> आणि ही गाडी म्हणजे माझी बाईक जी आहे ती कॉर्नरिंगच्या लायकीची नाही आहे. इथे कॉर्नरिंग <laughs> करायचो आणि डायरेक्ट टपकन खाली पडायची. एक ऑफ रोड बाईक आहे आणि हिची हाईट आहे, त्यामुळे कॉर्नरिंग करायला भीती वाटते जरा. ना त्याचे टायर पण तसे नाही आहेत ना, ऑफ रोडचे टायर आहेत.
मित्रांनो, आत्ता आपण आहोत इगतपुरी. इगतपुरी में स्वागत है आपका. <laughs> काय बोलतोय ना यार मी. <laughs> पण मित्रांनो, एक गोष्ट म्हणजे जेव्हा हे मोटो ब्लॉगिंग करतोय ना मी, तर मी असं बोर होत नाही, बोर <laughs> काहीतरी असं बोलतोयच, हा हे बोलूया ते बोलूया. नाहीतर पहिले मी राईड करायचो ना तेव्हा असं मग गाणं बोलायचो कुठला तरी, पण आता काहीतरी आहे, म्हणजे आता असं वाटतोय की आपण कोणाशी तरी बोलतोय, त्यामुळे असं बोर वाटत नाहीये. मित्रांनो कंटिन्यू, अरे यार त्या रस्त्याने जरा बघा, कंटिन्यू या रस्त्याला ट्रॉफिक आहे आणि आपल्या बाईकला आहे ना रस्त्याची गरज नाही, तिला रस्ता पाहिजेच असं नाही आहे, बाजूने पण जाऊ शकतो. पण विषय असा आहे का तिकडून नेली आणि जर काही झालं म्हणजे पंक्चर वगैरे झाली तर महागात पडेल आपल्याला, त्यामुळे नको, आपल्या रस्त्यानेच जाऊया. तो टर्न मारला ना त्र्यंबकेश्वरचा जो रूट आहे तिथे गेल्यावरती माझा विचार चाललाय कोण आहे हो, I think <laughs> तो मला कधीपासून फॉलो करतोय, म्हणजे मी फॉलो करतोय असं नाही, तो करतोय मी करतो, आम्ही दोघे मागे पुढेच आहोत, कधीपासून आहोत, घाटाच्या खालून आहोत. आता त्याला विचारतो की कुठे चाललंय. एक टर्न आहे, म्हणजे इथून एक रूट जातोय, तो जातो त्र्यंबकेश्वरला आणि आपल्याला इथून आता टर्न घ्यायचं आहे. पण त्याच्या पहिले मला असं वाटतं गाडीमध्ये थोडा फ्यूल टाकावा, फ्यूल कमी आहे का येतानाच टाकू? ठीक आहे येतानाच टाकतो, किंवा तिकडे पुढे पण भेटेल. 500 मीटर म्हणजे अजून अर्धा किलोमीटरवरती टर्न येतो. हा आहे, ही बघा ही कमानी आहे आणि हा रूट जातो त्र्यंबकेश्वरला. आणि तो पोरगा पण मला वाटतंय हा जो माझ्या पुढे चालला आहे रायडर, तो पण तिकडेच चालला आहे I think, असं मला वाटतं. कारण का त्यांनी पण तिकडचाच रूट पकडला आहे. वैतरणा त्र्यंबकेश्वर 39 किलोमीटर. चलो भोलेनाथ सबके साथ, बोलो हर हर महादेव. ए बाबा थांब, बघ कसा रायडर BMW. तर मित्रांनो कंटिन्यू 100 किलोमीटर राईड केली आणि ब्रेक घेतला एक. चल आपल्याला एक रायडर भेटला आहे का, तो माटुंग्याचा आहे, मुंबईवरून आला आहे आणि त्यांनी ती बाईक आणली, ती रेंटवर आणली. 1700 रुपये तिचा रेंट आहे.
हॉर्नेट आहे ना, हॉर्नेट काय, हॉर्नेट नाही, हंटर. हंटर. अजून आपल्याला काहीतरी 28 किलोमीटर जायचे आणि असाच गावाकडचा रस्ता आहे, त्यामुळे हळूच जावं लागेल. आणि टाईम दाखवतोय काहीतरी 9:53 दाखवतोय, आत्ता वाजलेत 9:16. तर चला. तर मित्रांनो, मी मॅपकडे बघितलंच नाही आणि एका वेगळ्याच रूटने घुसलो. इकडे टर्न होता, मला त्या साईडला टर्न घ्यायचा होता, राईट साईडला, आणि मी लेफ्ट साईडला घेतला. तेच बोललो एवढा वेळ झाला, डबल बोललो 30 किलोमीटर दाखवतोय कसं काय. आत्ता माझ्या लक्षात आलं की आपण रूट चुकलोय. <laughs> तर मित्रांनो, हा या रूटने जायचा होता आणि मी सीधा इकडे वरती आलो. <laughs> 1 किलोमीटर पुढे गेलतो, पण ठीक आहे, आता फायनली आपण त्या रूटला कनेक्ट झालेलो आहोत आणि तो जाऊया. मित्रांनो, मी रूट चुकलो आणि मला तो रायडर भेटलेला हंटरवाला, <laughs> तो गेला वाटते पुढे, तो बरोबर रूटने गेला आणि मी तिकडेच घुसलो. 1 किलोमीटर पुढे गेलतो मी, त्यामुळं तो 1 किलोमीटर पुढे असेल आपल्या. आणि आत्ता वाजले 9:30. दर्शन वगैरे करून आपल्याला 12 तर वाजतीलच असं मला वाटतो. आणि अजून आपल्याला जायचे 24 किलोमीटर.
ॲक्च्युली वरती तिथे त्र्यंबकेश्वर राईट होतं, पण तुम्ही सरळ गेले, मी पण तुमच्या मागे आलो आणि मग मी विचार विचार लावून ठेवलाय मॅप.
नाही, मी पण मॅप लावलेला, पण मी काय झालं तो <laughs> त्या रूटने गेलो, 1 किलोमीटर पुढे गेलो तुम्ही. बोलो ह्यो गेला कुठे बोललो, नंतर बोललो ठीक आहे चल, बोलो भेटेल तिकडे. तर मित्रांनो बघा माझ्या समोर जो काय व्ह्यू आहे, एक नंबर दिसतोय. मस्त असे डोंगर, सह्याद्रीची पर्वतरांग आणि हवा बघा किती, अरे बापरे आई शपथ, खतरनाक, एवढी भारी हवा सुटले ना इकडे. अरे अख्खी धूळ उडली अंगावरती, रस्त्यावरची अख्खी धूळ खाल्ली मी नाही. आईला खतरनाक हवा सुटले. गाडी डायरेक्ट अशी हे होते, वबल होते, वबल एक साईडला जाते, एवढी हवा आहे. मित्रांनो आता असं वाटतंय त्या डोंगराच्या जवळजवळ येत आलोय आणि या डोंगरामधूनच मला असं वाटतंय कुठेतरी मंदिर असावा किंवा इथून टन त्या डोंगरातून असा एखादा रस्ता असावा असं वाटतंय मला. I think तिकडे एक रूट गेला, मला वाटते हे दोन डोंगर आहेत ना, याच्यामधून तिथून रस्ता असेल 100%. पण बघा ना किती मस्त दिसत ना, सुळके आहेत असे, <laughs> सुळके सुळके. तर मित्रांनो अजून काय तरी आपल्याला जायचं आहे 5 किलोमीटर, म्हणजे आपण आत्ता मंदिराच्या त्या एरियामध्ये आहोत. आणि मी जसा तुम्हाला बोललेलो का या दोन डोंगरांच्या मधून रस्ता जाणार आहे, तर तसाच आहे. तर मित्रांनो आत्ता आपण मंदिराच्या आवारात म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि इथून मंदिर काहीतरी 2.5 किलोमीटर आहे. म्हणजे हा सगळा जे दिसतोय हा सगळा मंदिराचाच परिसर आहे असं मला वाटतंय. ओके, मंदिराचाच परिसर आहे. आणि इथं पेट्रोल पंप पण आहे. माझ्या गाडीमध्ये फ्यूल एकदम कमी झालं होतं, पण आता आहे म्हणजे काय टेन्शन नाही, पण बंद आहे. अरे यार काय बोलायचं राव, पेट्रोल पंप आहे बोललो आणि तो बंद आहे. तर मित्रांनो मंदिराची कमानी तुम्ही पाहू शकता. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत. ओके, म्हणजे इकडून रस्ता आहे वाटते मंदिराकडे जायला. आता एक मोठा प्रश्न पडला आहे तो म्हणजे हेल्मेट आणि रायडिंग जॅकेट कुठे ठेवायचा. एखादा शॉप बघून त्यांच्याकडनं फुलं घेऊन ठेवावं लागेल असं मला वाटतं. हो, इकडे पण बाईक जाते का? इथे पण पार्किंग आहे. ओके, पार्किंग आहे. हां, इकडे लावू का? इथे इथं लावू का?
दाबून लावा. या पुढे या.
किती रुपये आहे पार्किंग? 50.
हेल्मेट आहे अक्षाला राहून द्या.
हां,
अक्षाला राहू द्या, नाही तर घरात ठेवू वाटलं असतं काय.
हेल्मेट आणि बॅग ठेवू का तुमच्या इथे? चालेल ना?
तुम्हाला फोन बिन जर घेऊन जायचं.
हो ठीक आहे, ठीक आहे, बरं आहे. चल, हेल्मेट ठेवू ना यांच्या इथेच.
घेतील पैसे मस्त मग.
हां, 50 रुपये बोलतात ना ते, 50 रुपये पार्किंगचे.
पैसे लावतील मग. असं आहे का? चांगलं आहे गावातलं.
हां तेच ना, तिकडे लावायचो ना कोणी घालायचं काड्या, लपडा नको, एक तर लांब जायचे आपल्याला. <laughs> मित्रांनो, फायनली दर्शन वगैरे सर्व काही झालेलं आहे. हा, फक्त दोन लेडीज आल्या, त्यांच्या हातामध्ये गवत होतं. नॉनस्टॉप मुरबाड मारायचा विचार चालू आहे. माझ्या संपूर्ण 26 वर्षाच्या 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी असा वडापाव खाल्ला नसेल, असा वडापाव मी खाल्लाय. तर मित्रांनो, इथे एक आपला मित्र भेटला. हो.